नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
व्हाईस आँफ मिडीया यांच्या वतीने घेण्यात आलेल्या आयुष्यमान भारत कार्ड वाटप व आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांनी सहभाग नोंदवला. यावेळी जिल्ह्यातील पत्रकार उपस्थित होते. पत्रकार व पत्रकारांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी राष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या व्हाईस आँफ मिडीया कोल्हापूर जिल्हा शाखेमार्फत इचलकरंजी शहरात आयुष्यमान भारत कार्ड वाटप व आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. रोटरी श्री दगडूलाल मर्दा मानव सेवा केंद्र, नाकोडा नगर येथे गोल्ड कार्ड व आभा कार्डाचे सुमारे दीडशे पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांना वाटप करण्यात आले. कॉमन सर्व्हिस सेंटरचे जिल्हा समन्वयक सुशांत मोरे तर बन्सल ई सेवा केंद्राचे दीपक अग्रवाल, मुकेश कुमार दायमा यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यानंतर सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल येथे आरोग्य तपासणी शिबिर पार पडले. सुरुवातीस हॉस्पिटलच्या मॅनेजर गायत्री डुबल यांनी शिबिरासंदर्भात मार्गदर्शन केले. व्हॉइस ऑफ मीडियाचे पत्रकार संघटनेला सेवा सदन हॉस्पिटलचे सहकार्य लाभेल असे त्यांनी ग्वाही दिली. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा प्रवक्ते डॉक्टर दगडू माने यांनी संघटनेचे ध्येय धोरण व पत्रकारांना मिळणाऱ्या लाभासंदर्भात माहिती दिली. या आरोग्य शिबिरात शुगर, ब्लड प्रेशर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्र पत्रकारांच्या तपासण्या केल्या. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर सोनाली चव्हाण, पल्लवी कांबळे, मेघा कांबळे, वर्षा वायदंडे, आरती कांबळे, अक्षता सुतार, रेखा पेडणेकर यांनी परिश्रम घेतले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या माध्यमातून पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत, असे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी पत्रकारांना सांगितले. तसेच व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून भविष्यात विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. या शिबिरात शिरोळ तालुका अध्यक्ष संतोष तारळे, गणपती कोळी, कुलदीप कुंभार, इचलकरंजी शहर उपाध्यक्ष महेश आंबेकर, रविकिरण चौगले, सरचिटणीस बाळासाहेब पाटील, शीतल पाटील, निखिल भिसे, रोहन हरलगे, विनायक खोत यांच्यासह जिल्ह्यातील पत्रकार उपस्थित होते. तर इचलकरंजी शहर अध्यक्ष साईनाथ जाधव यांनी पत्रकारांचे व त्यांच्या कुटुंबांचे आभार मानले.